नमस्कार मित्रांनो, चला आनंदी होऊया आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जीवनात जगताना प्रत्येकाच्याच वाट्याला दुःख येत असतं. दुःखाची कारणं भले वेगवेगळे असोत, पण दुःख मात्र सर्वांनाच भोगावं लागतं. म्हणतात ना, एक धागा सुखाचा आणि एक धागा दुःखाचा. म्हणजे कापडात ज्याप्रमाणे काळे आणि सफेद धागे असतात, त्याप्रमाणे जीवनातही काळे आणि सफेद क्षण आपल्याला पाहायला भेटतात. दुःखाचे क्षण म्हणजे काळे क्षण आणि सुखाचे क्षण म्हणजे पांढरे क्षण, म्हणजे पांढऱ्या धाग्याची तुलना त्याच्याशी करावी लागते. आणि असं काळ्या पांढऱ्या धाग्यांनी कापडाचं जसं विणकाम केलेलं असतं, तसंच आपल्या जीवनाचंही त्या विधात्यानं विणकाम केलेलं असावं असं मला वाटतं. मित्रांनो, पंचमहाभूतांनी बनलेलं आणि मन, बुद्धी, अहंकार, चित्त अशा या तत्वांनी व्यापलेलं हे शरीर आणि मायेच्या अधीन असल्यामुळं वारंवार मोहात पडतं आणि आत्यंतिक दुःखाचं कारण होत असतं. आणि या सर्व कारणांनी जीवालाही अतोनात दुःख भोगावं लागतं. आणि हे अतोनात दुःख भोगण्याचे कारण असं की शरीर म्हणजेच मी आहे असंच प्रत्येकजण समजतो. म्हणजेच मी नितीन आहे असाच माझा समज आहे. या शरीराला झालेलं दुःख हे मलाच होतंय असं मला वाटतं. या देहात अजूनही मी म्हणजेच अहंकार आहे. अहंकार म्हणजेच अभिमानाचा अहंकार नव्हे किंवा गर्वाचा अहंकार नाही, तर तो अहंकार म्हणजे मीचा, तो अहंकार माझा या अर्थाने तो शब्द वापरलेला आहे. आणि जोपर्यंत मी आहे हा भाव जात नाही तोपर्यंत दुःख आपल्याला कधीच सोडू शकत नाही. खरं तर हा जो मी आहे ना, तो जाणं, शून्य होणं ही गोष्ट इतकी सोपी नाही. त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो, ध्यान करावं लागतं, निधिध्यासन करावं लागतं, त्या चैतन्यावर अत्यंत प्रेम करावं लागतं, त्याच्यात रमावं लागतं.
आणि त्याच्यात रमलेलं मन मग हळूहळू विरक्त होऊ लागतं. प्रकृतीच जेवढंही काही दिसणारं दृश्य हे सगळं भासमान वाटू लागतं आणि यापेक्षा, ह्या दिसणाऱ्या दृश्यापेक्षा सत्य काहीतरी वेगळं आहे असं वाटू लागतं. आणि हे जेव्हा लक्षात येऊ लागतं तेव्हा तो साधक सत्याचा शोध आणखी आणखी कष्टानं घेऊ लागतो, त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करू लागतो, त्याच्यासाठी व्याकुळ होऊ लागतो. त्याच्या लहानशा झलकेसाठी सुद्धा तो तळमळतो, रडतो आणि म्हणू लागतो, दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पहाशी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत आता पहाशी अनंता. आणि मग तो दयाळू मायाळू असा भगवंत, संत ज्याला साधकाचा मायबाप म्हणतात, तो खरा मायबाप दया करतो आणि त्या भक्तावर प्रेमाचा वर्षाव करतो. तो वर्षाव सतत अविरत असा होत असतो की त्या प्रेमाच्या वर्षावात भक्त आनंद विभोर होऊन जातो. त्या वर्षावात तो सारखा भिजत असतो. आणि असा ईश्वर प्रेमात चिंब झालेला ओथंबलेला भक्त पावसात भिजलेल्या लहान मुलांप्रमाणे ओल्या चिंब केसांनी, ओथंबलेल्या कपड्यांनी, भिजलेल्या शरीराने मनसोक्त स्वच्छंदी होऊन नाचावं. आई बाबा ओरडतील की काय याचीही त्याला पर्वा नसावी. तशाच प्रकारे हा प्रेमवेडा भक्त उथंबलेल्या मनाने ईश्वर प्रेमाच्या वर्षावामध्ये नाचू लागतो. समाजाचीही त्याला पर्वा नसते, कोण काय म्हणेल याच्याशी त्याला काहीही घेणं देणं नसतं. तो फक्त त्याचाच होऊन राहिलेला असतो. तो आणि मी एवढाच भाव, तो आणि मी वेगळा नाहीच, तो आणि मी एकच आहेत, हाच भाव फक्त दाटून जातो आणि आनंद अतिशयाने तो स्वच्छंद होऊन प्रेमवर्षावात नाचू लागतो. आणि त्या आनंदाला काय उपमा द्यावी, असा अवर्णनीय आनंद अनुभवण्यासाठी चला आनंदी होऊया या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग चला आनंदी होऊया. धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी.